नमस्ते, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये. कालच्या ब्लॉगमध्ये आपण पाहिलं होतं की आपण गंगोत्री धाम येथे पवित्र असे गंगा मैयाचं दर्शन घेतलं होतं व तेथील घाट व इतर परिसर एक्सप्लोअर करून आपण आता परतीच्या प्रवासाला सुरुवात करणार आहोत. चला तर आजच्या या सुंदर प्रवासाला सुरुवात करूया. आज गंगोत्रीवरून आपण उत्तरकाशी या ठिकाणी जाणार आहोत. परतीच्या या प्रवासात आपण अत्यंत सुंदर आणि देखण्या अशा हर्षिल व्हॅलीमध्ये आता थांबलेलो आहोत. उत्तरकाशी जिल्ह्यात वसलेल्या उत्तराखंडचा मुकुट म्हणून हर्षिल व्हॅली विराजमान आहे. ही दरी भागीरथी नदीच्या काठावर 2620 मीटर उंचीवर वसलेली आहे. भारताचे स्वित्झर्लंड म्हणूनही प्रसिद्ध आहे. ही दरी सुकी, मुखवा, हर्षिल, बागोरी, धाराली, झाला, जसपूर आणि पुरळी या 8 गावांचा समूह आहे. हर्षिल व्हॅली ही गंगोत्री धामच्या पवित्र यात्रेचा एक भाग आहे, जी त्यापासून फक्त 25 किमी अंतरावर आहे. बरेच लोक या व्हॅलीला बायपास करतात आणि त्याच्या सुंदर बागा, होमस्टे आणि माउंट बंदरपुंच आणि माउंट श्रीकांतचे दृश्य अनुभवत नाहीत. आपण मात्र तसं करणार नाही. आपण आवर्जून या व्हॅलीमध्ये थांबलेलो आहोत. आणि हे फोटो पाहून तुम्हाला कल्पना आलीच असेल किती सुंदर परिसर आहे हा. हर्षिल व्हॅली येथील सफरचंदांसाठी प्रसिद्ध आहे. आपल्या आयुष्यामध्ये आपण काही गोष्टी ठरवतो की नाही आणि त्या पूर्ण झाल्यावर आपल्याला कसा आनंद होतो, अशीच माझी फार दिवसापासूनची इच्छा होती की आपण सफरचंदाची झाडं पाहावीत आणि ती आज पूर्ण होत आहे. जिकडे पाहावे तिकडे आपल्याला सर्वत्र सफरचंद सफरचंद दिसत आहेत. किती छान आहे हे. स्थानिक आख्यायिकेनुसार भागीरथी आणि जालंधरी नद्यांच्या महत्त्वावरून एकदा वाद झाल्यामुळे हर्षिल हे नाव पडले. विष्णू, ज्याला हरी म्हणूनही ओळखले जाते, त्यांना मध्यस्थी करण्यास सांगण्यास आले. त्यांनी स्वतःला एका मोठ्या दगडात शिलामध्ये रूपांतरित केले आणि त्यांचा राग आत्मसात केला, म्हणून या गावाचे नाव हर्षिल असे पडले. 1842मध्ये ईस्ट इंडिया कंपनीच्या सैन्यातून 25 वर्षाचा इंग्रज, ज्याचे नाव फ्रेडरिक विल्यम, हा पळून गेला व दुर्गम अशा या हर्षिल भागामध्ये येऊन राहिला. त्याने देवदाराची झाडे तोडून ती रेल्वे बांधण्यासाठी इंग्रजांना विकून आपले नशीब कमावले आणि या फ्रेडरिक विल्यम यानेच सर्वात प्रथम हर्षिलला सफरचंदाची लागवड केली.
हिवाळ्यामधील येथील दऱ्या व मनमोहक दृश्य पर्यटकांना आकर्षित करतात. ऑक्टोबरच्या शेवटच्या आठवड्यात येथे प्रसिद्ध असा सफरचंद महोत्सव आयोजित केला जातो. हर्षिल गावाला खऱ्या अर्थाने प्रसिद्धी मिळाली ते राम तेरी गंगा मैली या चित्रपटामुळे. या चित्रपटाचे बरेचसे शूटिंग या गावामध्ये झालेले आहे. या चित्रपटातील मुख्य अभिनेत्री मंदाकिनी हिने या गावातील धबधब्यात एका गाण्यासाठी सादरीकरण केलेलं आहे. हर्षिल गावातून थोड्याच पायी प्रवासानंतर तुम्ही येथे पोहोचू शकता आणि आकर्षक वातावरणाचा आनंद घेऊ शकता. हा धबधबा मंदाकिनी धबधबा या नावाने प्रसिद्ध आहे. उत्तराखंडमधील हर्षिल व्हॅली ही खरोखरच आपल्या देशातील एक अद्वितीय आणि अविश्वसनीय असा लँडस्केप आहे. म्हणूनच तुम्हालाही जर अशी सुंदर सफरचंदाची झाडं, मनमोहक दऱ्या पाहायच्या असतील तर एकदा तरी हर्षिलला भेट द्यावीच लागेल, हो की नाही? खूप सारे सफरचंद खाऊन, खरेदी करून आम्ही आता उत्तरकाशी येथे काशी विश्वनाथ मंदिरामध्ये दर्शनासाठी आलेलो आहोत. मंदिरातून बाहेर पडल्यावर भव्य पितळी त्रिशूळावर विश्वनाथ मंदिर कसे बांधले गेले याचे वर्णन करणारा एक शिलालेख आहे. त्यानुसार हे मंदिर राजा गणेशेश्वरने बांधले होते. त्याचा मुलगा गुह एक महान योद्धा, त्याने त्रिशूळ बांधला होता. विश्वनाथ मंदिराच्या अंगणात शक्ती देवीला समर्पित शक्ती मंदिर आहे. आज आमचा मुक्काम उत्तरकाशी येथेच आहे. चला तर भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद.